नमस्कार मित्रांनो, सध्या आरक्षणाचं वातावरण आहे. आरक्षण आंदोलनामध्ये आपण पाहतो की काही राजकीय नेते सभेत एकमेकांना शिव्या देतात, अपशब्द वापरतात. पण मित्रांनो, असं वर्तन हे केवळ नैतिकदृष्ट्या चुकीचे नाही तर कायद्याच्या दृष्टीने त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. मित्रांनो, कायद्याच्या दृष्टीने त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर आपण सुरू करू. मित्रांनो, कायद्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यासंदर्भात भारतीय संविधान कलम एकोणीस एक अ अंतर्गत प्रत्येक भारतीयाला आपले विचार, मत, सूचना, टीका, कला, बोलणे, लिहिणे, छापणे किंवा इतर माध्यमातून व्यक्त करण्याचा अधिकार दिला आहे. हे अधिकार लोकशाहीत महत्वाचे आहे, कारण लोकांना स्वतःचे मत मांडता आलं पाहिजे आणि समाजात चर्चा, विरोध व्यक्त करता आला पाहिजे. परंतु मित्रांनो, कलम एकोणीस दोन मध्ये काही मर्यादा दिली आहे की जरी अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तरी सार्वजनिक सुव्यवस्था बिघडेल असं वक्तव्य करणे चुकीचं आहे. तसेच दुस-, मानहानीकारक म्हणजे डिफॉर्मेशन, दुसऱ्याची प्रतिष्ठा कमी होईल असे शब्द सुद्धा वापरणे कायद्याने गुन्हा आहे. त्यानंतर तुमची नैतिकता अपमानार्थक शब्द वापरणे हे सुद्धा कायद्याने गुन्हा आहे. तसेच न्यायालयाचा अवमान करणे, कोर्टाचा अवमान करणे हे सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये येत नाही. परंतु सध्या सभेमध्ये डायरेक्ट जे अपशब्द वापरतात त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काय कलमे आहेत ते आपण पुढच्या याच्यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कायद्यामधील प्रमुख कलमे आहेत. सभेत अपशब्द किंवा शे-, शिव्या देण्याच्या बाबतीत बीएनएस मध्ये काही महत्वाची कलमे आहेत. बीएनएस कलम तीनशे छप्पन्न सार्वजनिक ठिकाणी शब्द, शिव्या किंवा गाणी वापरणे गुन्हा ठरतो. शिक्षा तीन महिने तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही होऊ शकतात. बीएनएस चा कलम तीनशे चोपन्न एखाद्याची बदनामी करणे किंवा खोटी माहिती पसरवणे हा गुन्हा आहे. मित्रांनो, यासाठी दोन वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ, होऊ शकतो आणि दंड सुद्धा होऊ शकतो. बीएनएस चे कलम तीनशे एक्कावन्न जाणून बुजून एखाद्याला भडकावणे किंवा अपमान करणे हा सुद्धा कायद्याने गुन्हा ठरतो. तसेच बीएनएस चे कलम तीनशे बावन्न अफ-, अफवा पसरवणे, समाजात तणाव किंवा द्वेष निर्माण करणे हा सुद्धा गुन्हा ठरतो. मित्रांनो, यासाठी तीन वर्षापर्यंतचा तुरुंगवास आहे. म्हणून सभेमध्ये किंवा कुठेही शब्द वापरताना चुकीचं वापरू नये, कारण तो गुन्हा होऊ शकतो. मित्रांनो, याच्या पुढे आपण बघणार आहोत की परिणाम काय होऊ शकतात. अशा वर्तनामुळे एफ आय आर नोंदवला जाऊ शकतो, न्यायालयामध्ये केस गेल्यास तुरुंगवास होऊ शकतो, समाजावर परिणाम होऊ शकतात, द्वेष, तणाव, हिंसा निर्माण होऊ शकते, सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. मित्रांनो, आंदोलनाचा मूळ उद्देश हरवत-, हरवतो. तसेच तरुण पिढीवर चुकीचा संदेश जातो. म्हणून कुठेही जेव्हा आपण व्यक्त होत असतो तेव्हा सभ्यतेने व्यक्त होणे गरजेचं आहे. मित्रांनो, शेवटी निष्कर्ष काय आपण काढू शकतो? याच्यातून एकच संदेश द्यायचा आहे, लोकशाहीत मतभेद असतात पण ते सभ्य भाषेत व्यक्त होणे आवश्यक आहे. आंदोलन असो किंवा कोणतंही असो, शिव्या देणे, अपशब्द वापरणे चुकीचं आहे. मित्रांनो, लोकशाहीमध्ये विचार मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु विचार मांडताना तर्कबुद्धी आणि सभ्य भाषा वापरणे खूप गरजेचं आहे. कायद्याचा सन्मान करणे गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला जर काही व्यक्त व्हायचं असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.